अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती. तर सगळ्या स्वामी भक्तांसाठी हा एक खूप मोठा उत्सव असणार आहे, खूप मोठा दिवस असणार आहे. तर आपण म्हणजे ही जो दिवस आहे, कारण त्या दिवशी स्वामी आपल्याला भेटले होते आणि स्वामी विना आपलं जे काही आयुष्य आहे ते सगळं शून्य आहे. तर जे काही आहे ते स्वामींमुळेच आहे आहोत आपण. तर आपल्या तर सगळ्या महिलांनी हे जे काय कामं आहे ते उद्या करायचे आहेत. तर बघा, सर्वप्रथम स्वामी जयंती आहे, तर आपण आपल्या देवघरातील जे काही स्वामींची मूर्ती आहे, स्वामींचा जे काही फोटो आहे, त्यांचे मूर्ती जर असेल तर स्वामींची मूर्तीची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यांच्या मूर्तीचा पंचोपचार म्हणजे पंचामृताने वगैरे अभिषेक करायचा आहे आणि व्यवस्थित मूर्ती पुसून वगैरे छान नवीन वस्त्र घालून मूर्तीचा जे काही मूर्ती जे काही तुम्हाला सजवता येतील. आता बघा, सेवा आणि तुमचे जे काही कर्म असतात किंवा आपण कसे वागतो त्याच्यावर स्वामी आपल्याला फळ देत असतात. किंवा स्वामींसाठी तुम्ही काय करता, स्वामींच्या काय करता, स्वामींना किती काय देता तुम्ही, त्याच्यावरून स्वामींना काही घेणे देणं नसतं. तर त्याच्यामुळे जे काही तुम्हाला उद्या करता येईल ते तुम्ही स्वामींसाठी करायचं, कारण उद्याचा जो दिवस आहे तो पूर्ण स्वामीमय असणार आहे, स्वामींसाठी असणार आहे. जे काही आपण सेवा करणार आहोत, जे काही आपले जे काही करणार आहोत ते सगळं स्वामींसाठी करणार आहोत. त्याच्यामुळे उद्याचा दिवस सगळ्या स्वामी भक्तांनी जे काही करता येईल ते करायचं, जे सेवा करता येते त्या करायच्या. तर छान तुम्ही स्वामींची वेगळी पूजा पण मांडू शकता किंवा देवघरामध्येही स्वामींची जे काही मूर्ती फोटो आहे त्यांना चांगलं सजवून स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवून त्यांची पंचोपचार आरती करू शकता. तर बघा, जवळपास केंद्र असेल तर केंद्रामध्ये मांदियाळी होते, प्रत्येक केंद्रामध्ये होते. तर तुम्ही जवळपास केंद्र असेल तिथं जाऊन तुम्ही विचारा किंवा तुम्हाला माहिती असेल, प्रत्येक केंद्रात होतेच सहसा. तिथं स्वामींची सेवा म्हणजे सामूहिक स्वामी सेवा पण होते. तुम्हाला बघा, आपण घरी सेवा करतो, आपण एकटे करतो, पण जिथे केंद्रामध्ये सामूहिक सेवेला जर आपण बसलो तर तिथे 50-50 बायका बसत असतात आणि त्या सगळ्या सेवेचं जे काही फळ आहे ते आपल्या पदरात पडत असतं. त्याच्यामुळं आपण सामूहिक सेवे म्हणजे सामूहिक सेवेमध्ये खूप मोठी ताकद असते, खूप मोठं फळ आपल्याला त्याचं मिळत असतं. जर उद्या तुम्हाला होत असेल तर केंद्रात जाऊन तुम्ही सामूहिक सेवासुद्धा करू शकता. त्याच्यानंतर केंद्रात मांदियाळी होणार आहे. बघा, प्रत्येकाची इच्छा असते की स्वामींनी माझ्या घरी जावा, माझ्या हातचं खावा, प्रत्येक महिलेची इच्छा असते. तर केंद्रामध्ये नैवेद्य आरती होते. प्रत्येकाला नैवेद्य आरती मिळेल असं नसतं, कारण स्वामी कोणाच्या म्हणजे स्वामी प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही. तर ही मांदियाळी जी आहे ना ती आपण म्हणजे सगळ्यांचा जो काही डब्बा आहे किंवा सगळ्यांचा जे काही स्वयंपाक आहे ते एकत्र करून स्वामींना त्याचा नैवेद्य दाखवला जातो.
तर ही खूप छान अशी संधी आहे आपल्यासाठी की जर तुम्हाला असं वाटत असेल स्वामींनी माझ्या घरी जेवा, माझे हातचं खावा, तर तुम्ही तुमच्या घरचा जो काही डब्बा आहे किंवा जे काही स्वयंपाक आहे यथाशक्ती तुम्हाला जे काही देता येईल ते तुम्ही घरी करून तिथे 10:30ची आरती होते, 10 वाजेपर्यंत तिथं आपला डब्बा नेऊन द्यायचा आणि 10-10:30च्या आरतीला तो काही सगळ्यांनी आणलेले जे काही डबे आहेत ते एकत्र करून भाज्या वगैरे सगळं एकत्र करून ते 10:30च्या आरतीला स्वामींना त्याचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे गोपाळ काल्यासारखा एक कार्यक्रम तिथे होत असतो. तर तुम्हाला जर होत असेल तर जवळपासच्या केंद्रात जाऊन तुम्ही तुमच्या घरचा जे काही स्वयंपाक आहे ते स्वामींना नक्कीच त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर हे एक तुम्ही करायचं आहे. त्याच्यानंतर उद्या सेवा आपण जर जमत असेल ते केंद्रात करा किंवा घरी करा. बघा उद्या तारक मंत्र 11 वेळेस म्हटलाच पाहिजे. तुम्हाला एका बैठकीत नसेल होत तर टप्प्याटप्प्यानुसार करू शकता. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृत त्याचंसुद्धा पूर्ण पारायण करायचं. ज्यांनी अगोदर सेवेला सुरुवात कोणतीच केलेली नाही आहे त्यांनी कमीत कमी स्वामी जयंतीपर्यंत पूर्ण स्वामी जयंतीच्या दिवशी पूर्ण स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायचं. त्याच्यानंतर 11 माळी जप इतर वेळेस नसतल करा तर तुम्ही त्या दिवशी स्वामींची जे काही जप आहे 11 माळी तो करा किंवा दिवसभर आपल्या जे तोंडात आहे स्वामींचं जे काही नामस्मरण आहे ते करू शकता तुम्ही दिवसभर. बघा 11 माळीपेक्षा सुद्धा जास्त जप तुमचा होईल. त्याच्यानंतर केंद्रात जाऊन महाराज स्वामींची आरती अटेंड करायची. त्याच्यानंतर जर तुम्ही रोज तुम्हाला केंद्रात नसेल जाणं होतं कमीत कमी उद्याच्या दिवशी तरी केंद्रात जाऊन स्वामींचं दर्शन घ्या, स्वामींना त्रिवार मुजरा करा. फक्त त्या दिवशी स्वामींना काही मागायचं नाही. आपले जे काही आहे ते आपल्या स्वामींनी दिलेलं आहे. आपल्या आयुष्यामध्ये जे काही बदल झालेले आहे ते स्वामीमुळेच झालेलं आहे आणि आपल्याला जे काही देणार पण आहे स्वामीच देणार आहेत, कारण आपल्यासाठी काही योग्य आहे ते आपल्यापेक्षा जास्त स्वामींना माहिती आहे. त्याच्यामुळे स्वामींना उद्या दिवस काहीही मागायचं नाही, फक्त स्वामींसाठी सेवा करायची, जास्तीत जास्त दानधर्म करायचा प्रयत्न करायचा, कारण दानापेक्षा मोठं पुण्य कुठलंच नाही आहे. तुम्ही गरजू व्यक्तींना काही दान करू शकता, जे त्या व्यक्तीला गरज आहे ते दान करू शकता किंवा उद्या तुम्ही अन्नदान पण करू शकता. म्हणजे घरी आपल्या काही स्वयंपाक करायचा किंवा आणि बाहेर कुठे जे गरजू व्यक्तींना द्यायचा, असं काही आपण दान करू शकतो. त्याच्यानंतर बघा स्वामींची सेवा केल्यापेक्षा स्वामींना हे काही जे काही सामूहिक सामाजिक कार्य असतात ते केलेले जास्त आवडतात किंवा स्वामींसेवाविषयी इतर लोकांना तुम्ही माहिती देऊ शकता, जेणेकरून अजून स्वामींचे सेवेकरी वाढतील, स्वामींच्या सेवेमध्ये येतील आणि त्यांच्या आयुष्याचं कल्याण जर झालं तर तुम्हाला किती त्याचं पुण्य मिळेल तुम्ही त्याची गणता पण करू शकत नाही. त्याच्यामुळं जे काही प्रचार प्रसार आहे स्वामींच्या सेवेचा, स्वामींचा आपण त्याचासुद्धा करू शकतो. कारण ग्राम अभियान आपण माऊली नेहमी सांगतात की ग्राम अभियान करा, स्वामींच्या विषयी लोकांना सांगा, स्वामी सेवेविषयी सांगा, लोकांचे दुःख दूर होतील आणि ते स्वामी सेवेमध्ये येतील. त्याच्यापेक्षा मोठं पुण्य कोणतं नाही आहे. तर हे जे काही काम आहे तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता.
उद्याचा दिवस पूर्ण स्वामीसाठी घालायचा, स्वामी सेवेसाठी घालायचा, स्वामीच्या कार्यामध्ये घालायचा. उद्या स्वामी प्रगट झाले आणि स्वामींनी कोणाच्या पोटून जन्म वगैरे घेतलेला नाही आहे. स्वामी प्रगट झालेले आहेत आणि त्यामुळे आपण स्वामी जयंती साजरी करत असतो. सेवेमध्ये आले, स्वामी सेवेमध्ये जे कोणी आलेले आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल झालेले आहेत. कुठे ना कुठे स्वामीमुळे त्यांचे आयुष्य चेंज झालेलं आहे, त्यांचे दुःख दूर झालेले आहेत, त्यांचे संकट त्यांचे दूर झालेले आहेत आणि त्यांचं जे काही आयुष्य आहे ते सुखमय झालेलं आहे स्वामी सेवेमुळे. त्याच्यामुळे स्वामींची जी काही आपण सेवा करतो त्या सेवेचं आपल्या फळ 100% स्वामी देतातच. त्याच्यामुळे आपल्याला जे काही करता येईल उद्या ते आपल्याला करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.